घनसावंगी तहसील कार्यालयात बैठक. खासदार कल्याण काळे यांनी जनतेच्या सोडवल्या अडचणी. घनसावंगी तालुक्यातील राणी उंचेगाव गटातील अनेक शेतकऱ्यांचे गोरगरिबांचे प्रश्न तहसील कार्यालयात खासदार कल्याण काळे यांनी अनेक गोरगरीब शेतकरी वर्ग प्रश्न मार्गी लावले आहे. यावेळेस संबंधित अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सांगितले व कित्येकांचे प्रश्न सोडले. तसेच राणी उचेगाव येथे खासदार कल्याण काळे यांनी भेट घेतली असता घनसावंगी तालुक्याचे तालुका अध्यक्ष यांनी खासदार साहेब यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. शेतकऱ्यांची बैठक घेऊन शेतकऱ्यांचा, गोरगरिबांचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे, असे काळेसाहेब यांनी शेतकरी वर्ग व गोरगरीब यांना सांगितले. तर यावेळेस उपाध्यक्ष राजेंद्र राख, जिल्हा उपाध्यक्ष इक्बाल कुरेशी, जिल्हा परिषद सदस्य राम सावंत, जालना तालुका अध्यक्ष कृष्णा पडूळ, घनसावंगी तालुका अध्यक्ष श्रीरंग कामठे, गावचे सरपंच बालासाहेब शिंदे, उद्धव माने, अशोक कामठे, शरद चव्हाण, गणेश गंगके, अविनाश कामठे, विठ्ठल बडे, कैलास जाधव, आकाश कामठे, अमोल चव्हाण, विष्णू कामठे, दत्ता कामठे, लक्ष्मण शिंदे, बालाजी आमटे व परिसरातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.